नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी बटाटा आणि शिमला मिरचीची सुकी भाजी. अगदी दहा मिनिटांमध्ये बनवून तयार होते आणि खायलाही तेवढीच टेस्टी लागते. लहान मुलांच्या टिफिनमध्ये असो किंवा ऑफिसचा डब्बा किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्याकरता सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तेल छान गरम झालं की त्यामध्ये घालायचे आहे मोहरी, जिरे, लसूण मी इथे चिरून घेतला आहे बारीक, तुम्ही ठेचून घातला तरीसुद्धा चालेल. यामध्ये घालायचे आहे दोन हिरवी मिरची उभी कट करून घेतली आहे मी. त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे, कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. कांदा छान असा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेले टोमॅटो घालायचा आहे. कांदा आणि टोमॅटो छान असा सॉफ्ट होण्याकरिता मी यामध्ये थोडंसं किंचित असं मीठ घालणार आहे, म्हणजे त्यामुळे कांदा आणि टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो. आणि त्यावरती आपल्याला एक दोन सेकंदाकरिता झाकण ठेवायचं आहे. नंतर यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. तर बघा इथे छान परतवल्यानंतर मी इथे मीठ घातलं आहे. यानंतर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून झाल्यानंतर बघा किती छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये सुके मसाले घालायचे आहे. गरम मसाला, धने पावडर, लाल तिखट, हळद. तर हे मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. सर्व मसाले त्याच्यामध्ये छान परतवल्यानंतर यामध्ये घालायचा आहे बटाटा. तर बटाटा अगोदर आपल्याला घालायचा आहे आणि शिमला मिरची नंतर घालायची आहे, कारण बटाटा अगोदर आपल्याला अर्धा हो, अर्धा कच्चा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे अर्धा असा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला झाकण ठेवून छान असा परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला बाकीची राहिलेली शिमला मिरची घालायची आहे. शिमला मिरची आपल्याला जास्त शिजवायची नाही. तर बघू शकता इथे झाकण ठेवायचं आहे आणि मस्त असा मंद आचेवरती बटाटा शिजवून घ्यायचा आहे. म-, मध्ये मध्ये तुम्ही थोडंसं चेक करायचं आहे, थोडंसं परतवून घ्यायचं आहे बटाट्याला. बघा इथे वाफेवरती छान असा बटाटा शिजलेला आहे. अगदी अगदी पाच मिनिटांमध्ये हा बटाटा शिजलेला आहे, बघू शकता. तर आता यामध्ये घालायची आहे आपल्याला शिमला मिरची. तर शिमला मिरची टाकून छान असं परत एकदा परतवून घ्यायचं आहे. आणि अगोदर आपण किंचित असं मीठ घातलं होतं, तर त्या अंदाजाने चवीनुसार आपल्याला परत मीठ घालायचं आहे आणि सर्व मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. आता परत एकदा पाणी न घालता आपण ही सुकी भाजी बनवणार आहोत, तर वाफेवरती छान शिजणार आहे. तर झाकण ठेवून आपल्याला पाच ते सहा मिनिटे ही भाजी शिजवून घ्यायची आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते शिमला मिरची घातल्यानंतर, कारण अगोदर आपण बटाटा शिजवून घेतलेला आहे. मस्त अशी वरतून कोथिंबीर घालायची आहे आणि तयार झाली आहे आपली बटाटा आणि शिमला मिरचीची सुकी भाजी.
तुम्ही टिफिनमध्ये मुलांना देऊ शकता, त्यांना खूपच आवडेल. खूप टेस्टी झाली होती ही, माझ्या मुलाला तर खूपच आवडली होती ही भाजी. तुम्हाला जर अजून अशा झटपट शाळेच्या टिफिनची रेसिपीज बघायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओजचे तुम्हाला नोटिफिकेशन येत जातील. तर त्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.